9 जुलैला एका 17 वर्ष अल्पवयीन मुलीसोबत डॉक्टर देवेश अग्रवाल यांनी सोनोग्राफी कक्षात अश्लील कृत्य केले होते. याची पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल होताच आरोपी डॉक्टर हा तेव्हापासून फरार आहे. याबाबत काल शनिवार दिनांक 19 जुलैला आरोग्य विभाग भंडारा चमू सायंकाळी 7:45 वाजताच्या दरम्यान आरोपीचे श्याम हॉस्पिटलचे निरीक्षक व चौकशी करण्यासाठी आले होते. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा आरोग्य विभाग चमूने येथे कागदोपत्री कारवाई केली. यावेळी साकोली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एका अल्पवयीन 17 वर्ष दलित मुलीवर 9 जुलैला डॉक्टर देवेश अग्रवाल यांनी अश्लील कृत्य केल्याचं साकोली शहरासह जिल्ह्यात संतापजनक पडसाद उमटले होते. आरोपी डॉक्टर देवेश अग्रवाल हे 11 दिवसांपासून अद्यापही फरारच आहेत. या घटनेनंतर पोलीस व आरोग्य विभाग चांगलेच अलर्ट झाले असून शनिवारी दिनांक 19 जुलै रोजी सायंकाळी 7:45ला साकोली राष्ट्रीय महामार्गावरील श्याम हॉस्पिटल व ट्रॉमा केअर यांच्या चमूने पाहणी केली आणि तसा अहवाल वरिष्ठांना सादर करण्याची कारवाई केली. या प्रसंगी साकोली पोलीस निरीक्षक MP Achrekar यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुमित्रा साखरकर, पोलीस नायक चंदू थेर, संदीप रोकडे, उपविभागीय पोलीस कार्यालयाचे प्रशांत गुरव व अन्य पोलीस कर्मचारी या कारवाईत हजर होते. यावेळी महामार्गावर हॉस्पिटल परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.